नमस्कार मंडळी, मी सुनील शिंदे आपल्या TKV Marathीमध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा आपला विषय आहे ramdas Athawale. ramdas Athawale यांनी म-, ठाण्यामध्ये झालेल्या Eknath shinde व Devendra Fadnavis यांच्या सभेमध्ये हजेरी लावली आणि या हजेरीमध्ये ramdas Athawale यांनी raj thakare व Uddhav Thackeray यांच्यावरती आपल्या चारोळ्यातून म्हणजे काव्यात्मक शैलीतून टीका केली आणि या टीकेला जनतेने सुद्धा भरभरून प्रतिसाद दिला. पहिले एकदा आपण ramdas Athawale हे काय बोलले हे बघू.
मी आज इथे आलेलो आहे वरळीच्या डोममध्ये, पण मी नाही डोम कावळा, मी नाही डोम कावळा, मी तर आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा मावळा. माझा रंग आहे सावळा, माझा रंग आहे सावळा, पण मी राजकारणामध्ये नाही Uddhav ठाकरेंसारखा बावळा.
अरे तोहरी मैया के, ये तो हमरे बारे में है.
मी नाही नाराज, मी जर राहिलो नाराज तर मुंबईमध्ये येईल कसं आपलं राज?
अरे सही पूछा.
म्हणूनच मी आलेलो आहे आज, म्हणूनच मी आलेलो आहे इथे आज, कारण मला चढवायचं आहे महायुतीच्या महापौराच्या डोक्यावर ताज. माननीय Devendra Fadnavis साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, पण ते महाराष्ट्रातले अत्यंत लोकप्रिय असणारे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे नेते आहेत. आणि एकत्र आल्यामुळे Devendra Fadnavis आणि Eknath shinde एकत्र आल्यामुळे Devendra Fadnavis आणि Eknath shinde या दोघांनी बंद केलेले आहेत Uddhav Thackeray राज ठाकरेचे धंदे. तर आपण सर्वजण अत्यंत उत्साहामध्ये आहोत. पंधरा तारीख जवळ येत आहे आणि तारीख निवडणुकीची तारीख आहे पंधरा, निवडणुकीची तारीख आहे पंधरा आणि मी सांगतो मुंबईच्या बंदरा, मी सांगतो मुंबईच्या बंदरा, आमची निवडणुकीची तारीख आहे पंधरा. इथं जनसमुदाय जमलेला आहे सारा, ठाकरे बंधूंचे वाजवण्यासाठी बारा.
दूसरे में काहे उंगली कर रहे हो? अगला सवाल.
हे अत्यंत सुंदर बनवायची आहे. या सरकारच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची झोपडपट्टीचं डेव्हलपमेंट चाललेलं आहे. गोरगरीब जो समाज आहे तो समाज या मुंबईला उंच करण्यामध्ये, मुंबईला सुंदर करण्यामध्ये.
तर आपण बघितलं की ramdas Athawale काय बोलले. महायुतीमध्ये ramdas Athawale हा सुद्धा घटक पक्ष आहे आणि घटक पक्षातून हे raj thakare आणि Uddhav Thackeray यांच्यावरती टीका करत आहे. त्या टीका टिप्पण्या न करता मुंबईच्या विकासासाठी आणि मुंबईच्या होणाऱ्या प्रगतीसाठी विशेष धोरण आखून आणि त्या धोरणातून प्रयत्न करून आपला मुंबईचा विकास कसा घडवला जाईल हे या भाषणातून न सांगता सध्या राजकर्ते हे एकमेकांवरती टीका करण्यात व्यस्त आहेत आणि आणि लोकसुद्धा आपल्या या विकासाच्या मुद्द्यापासून भरकटून यांच्या विकास यांच्या मुद्द्यामध्ये गुंतून जात आहेत. याच अशा राजकारणामुळे आपण गेली पंच्याहत्तर वर्ष आपण मागे आहोत. आपल्यासोबत उभे राहिलेले राष्ट्र हे आपल्या समोर निघून गेले आणि आपण या असल्या जाती धर्माच्या आणि या विषयामध्ये गुंतवून राहत आहोत आणि आपल्या विकासाला आपणच अडथळा ठरत आहोत. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे तुम्ही तुमच्या कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा आणि अशा विशेष माहितीसाठी आम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा.